आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
आपल्या खिशाला व घराला नफ्याची देणार झालर, रंगाच्या दुनियेतील एकच नाव बर्जर पेंट. अधिकृत विक्रेते Hingane Major, Berger Paint, Kothari Heights, Delhi वेशीजवळ, shrigonda. shrigonda तालुक्यातील सर्व मित्रांच्या साह्यानं पुन्हा दिमाखात सेवेत दाखल होत आहे मित्रप्रेम संकल्प येस मार्ट. सुईपासून तर थेट गृहोपयोगी किराणा, सौंदर्य प्रसाधन, ड्रायफ्रूटसह सर्व मिळणार आता एका छताखाली. सैनिक संघटना, व्यापारी, नागरिकांचा तसेच लहान चिमुकल्यांचा आपला मार्ट म्हणजे मित्रप्रेम संकल्प येस मार्ट आपल्या सेवेत दाखल झाला आहे. एक वेळ अवश्य भेट द्या मित्रप्रेम संकल्प येस मार्ट, मांडवगण रोड, shrigonda, जिल्हा अहिल्यानगर. नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh Times twenty four live मध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत आमदार हेमंत ओगले यांचे सर्व मित्र पक्षांना व श्रीगोंदेकरांना दिवाळी फराळ. अन्यथा शेतकऱ्यांची दिवाळी गोड झाली असती, आमदार ओगले यांचा सरकारला टोला. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. shrigonda तालुक्याचे भूमिपुत्र व श्रीरामपूर मतदारसंघाचे आमदार हेमंत ओगले यांनी shrigonda तालुक्यातील महाविकास आघाडीमधील सर्व मित्र पक्ष, मित्रमंडळी व नागरिकांसाठी आज रत्नकमल मंगल कार्यालय येथे दिवाळी फराळाचे आयोजन केले होते. या प्रसंगी सर्वसामान्यांपासून विविध पक्षांचे पदाधिकारी, नेते मंडळी, कार्यकर्ते, व्यापारी, जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणूक लढण्यास इच्छुक असणारे तरुण कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक शंकर गवते यांनी केले. दिवाळी फराळाचा गोडवा तर होताच, परंतु मास्टर अनिल ननवरे यांनी बासुरी व सेक्सी फोनवर पंख होती तो उड आती रे, मेरे नैना सावन भादो अशा अनेक सुमधुर गीतांनी उपस्थितांना मंत्रमुग्ध केलं. आमदार हेमंत ओगले व प्रशांत ओगले यांनी स्वतः पुढे होत सर्वांना आग्रहाने विविध पदार्थांचे वाटप केले. यामुळे सर्वांनी आनंदानं म्हणजे पावभाजी, लाडू, गरमागरम भजे आदी दिवाळी फराळांचा आनंद लुटला. Daksh Times twenty four बोलताना आमदार हेमंत ओगले यांनी उपस्थितांचे स्वागत तर मानलेच, त्याचबरोबर सरकारलाही डिवचले. बोलताना ते म्हणाले,
आज या निमित्ताने दिवाळीच्या निमित्त सगळ्यांना एकत्रित येता येतं. हा सणच तो आहे की सगळ्यांनी एकमेकांबरोबर एकत्रित आलं पाहिजे, सर्वांनी प्रेमाने एकमेकांना भेटलं पाहिजे. या निमित्ताने सर्वच माझे जुने मित्रमंडळी, नवीन मित्रमंडळी आणि त्याचबरोबर महाविकास आघाडी, काँग्रेस पक्षाचे सर्वच लोकांची इच्छा होती की एकदा आपण सर्वांनी या निमित्ताने एकत्र येऊ आणि एक चांगला आपल्याला मेळ घालता येईल सगळ्यांचा मिळून. पण त्या अनुषंगाने आम्ही सर्वजण या ठिकाणी आज हे फराळाचं आयोजन केलेलं आहे आणि सर्वच क्षेत्रातील सर्व विविध क्षेत्रातील मान्यवर आणि श्रीगोंदातील नागरिक या ठिकाणी आलेले आहेत. मी त्यांचं सगळ्यांचं स्वागत करतो आणि ही दीपावली त्यांना खूप आनंदाची गेली नाही असं आपण बघत आहात. पण पावसाने जे नुकसान झालेले आहे अद्यापर्यंत त्या नुकसानाचे पैसे सरकारने जमा केलेले नाही. तर मी सरकारला विनंती करेल की ते पैसे लवकरात लवकर जमा करा, कारण शेतकऱ्यांची खूप हेळसांड झालेली आहे. तर ते पैसे जर जमा झाले तर ही दिवाळी खरोखर चांगली झाली असं आम्ही समजू. धन्यवाद.
आमदार हेमंत ओगले यांनी दिवाळी फराळ नागरिकांना देऊन पंचायत समिती, जिल्हा परिषद व नगर परिषद निवडणुकीची पेरणी केल्याचं बोललं जात आहे. आजच्या खास वृत्तावर तुर्तास येथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh Times twenty four साठी श्रीरंग साळवेसह दत्ताजी जगताप, shrigonda, Ahilyanagar.